आज आपण हीलिंग सेशनचा पुढचा सेशन करूया. मुख्य विषय असा आहे की स्वतःचं मन हे शांत, शुद्ध आणि शक्तिशाली करणं. आपलं हीलिंग, आपल्या सद्भावना आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या जवळपासच्या प्रिय व्यक्तींसाठी प्रभावी केव्हा होतील हा प्रश्न आहे. त्या सद्भावना पाठवतो स्वतःकरता, इतरांकरता, त्या अधिकाधिक प्रभावी केव्हा होतील? तेव्हाच होतील जेव्हा आपलं मन हे शांत, शुद्ध आणि सामर्थ्यशाली आहे. बरोबर? त्याच्याचसाठी हे आजचं मेडिटेशन आहे. तेव्हा आपण स्वतःच्या अस्तित्वाला ध्यानाच्या अवस्थेत घेऊन जाऊ आणि काही हीलिंग प्रिन्सिपल्स आहेत, म्हणजे हीलिंगची तत्व आहेत, साधी सोपी तत्व आहेत. काही मोठ्या मोठ्या किंवा आपल्याला न जमणाऱ्या अशा गोष्टी आपण करू नये. सिंपल सिंपल जे शक्य आहे तेवढंच करावं. हळूहळू हा प्रोग्रेस होणार आहे. एकदम बऱ्याचदा काय होतं, तत्व, प्रिन्सिपल असे शब्द ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं अरे काहीतरी मोठं करायचं आहे का? तर असं मोठं करायचं नाहीये. छोट्या छोट्या सूचना, आपल्याला स्वतःला मार्गदर्शन, हे आपलं कनेक्शन आहे ऑलवेज सेल्फ आणि हायर म्हणजे इनर सेल्फ. इनर सेल्फ म्हणजे आपल्या आतमधलं एक जे ज्ञान आहे, आपल्या आतमधला एक जो कॉन्शियस आहे आपलं, त्याला काय म्हणतात, सबकॉन्शियस. ठीक आहे. अवेअरनेस, जाण ही एक आपल्या प्रत्येकाजवळ आहे. तिचं आणि हायर सेल्फ म्हणजे निर्माता, सृष्टीचा निर्माता, यांचं ऑलवेज कनेक्शन हे असतं. मागच्या मेडिटेशनमध्ये आपण ते नीट प्रकारे समजून सुद्धा घेतलं. तेव्हा या प्रकारे आपण हीलिंग करत असताना आपला जो इनर सेल्फ आहे, आपला जो, ज्याला आपण मन म्हणू, आत्मा म्हणू, नाव काहीही द्या, ते अधिक शुद्ध व्हावं, अधिक शांत व्हावं, स्थिर. शांत म्हणजे कसं, स्थिरता, एक असते ना बघा, चलबिचल असते, खास करून तरुण मुलांमध्ये, यंगमध्ये, हे करू की ते करू, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, म्हणजे खूपच कन्फ्युजन स्टेट असते. आणि त्याच्या विरुद्ध जसं जसं आपण अनुभव घेत जातो तसं तसं एक स्थिरता येते, आपल्या बोलण्या वागण्यामध्ये एक मॅच्युरिटी येते, एक बॅलन्स येतो. बरोबर आहे. सो यासाठी हे अधिक स्थिरता वाढावी, अधिक शुद्धता वाढावी, याचसाठी आजचं हे हीलिंग मेडिटेशन आहे. याच्यामध्ये काही प्रिन्सिपल्स आपण समजून घेऊ, म्हणजे मेडिटेशनमध्येच आपण स्वतःला सूचना देऊ आणि त्या सूचना फक्त आजच्या दिवसापुरत्याच ठेवायच्या. खूप खूप मोठं महिनाभर किंवा थोडंसं या सूचना म्हणजे कसं, मी कसं वागीन, मी कसं बोलीन, ह्याविषयी मी कसा विचार करीन, ह्याविषयीच्या ह्या सूचना आहेत. त्यामुळे स्टेप हळूहळू घ्या, कारण आपण जेव्हा सकाळी मेडिटेशन करतो तेव्हा दिवसभर कुठे ना कुठेतरी आपल्या अवेअरनेसमध्ये या गोष्टी असतात. तर त्यामुळे एकदम सिंपल, सहज जमेल असंच करायचं आहे. असं काहीच करायचं नाहीये जे आपल्याला कठीण आहे, जमणार नाही. सोपं सोपं सुरू करू आणि सोप्या पद्धतीनेच पुढे जाऊ. तेव्हा हे सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, मगच आपण पुढे जाऊ. सगळं काही सोपं, इझी आणि एकदम आपल्याला जमणार असं आहे. एक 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 पावलांनी प्रगती होणार आहे. रोज थोडा वेळ करूया आणि पुढे जाऊया. तेव्हा आता एक आपण छान असं जवळजवळ 15-20 मिनिटाचं मेडिटेशन आपण करणार आहोत. मेडिटेशन करत असताना 1-2 मिनिटं सूचना पुन्हा देतो तुम्हाला. अगदी आपलं जीवन थोडा वेळाकरता बाजूला सारायचं, मन शांत निवांत ठेवायचं. ह्या प्रक्रिया आहेत, त्यामुळे आपल्याला खूप चांगला पुढील जीवनासाठी फायदा होणार आहे. त्याच्याचसाठी आपण या प्रकारे तुम्ही हे जॉईन केलेलं आहे. तेव्हा पुढची 15-20 मिनिटं एकदम शांत निवांत, म्हणजे असं समजा की तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, जस्ट रिलॅक्स करायचं आहे आणि सूचनांकडे मनाचं जास्तीत जास्त लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जेवढं जमेल, जेवढं समजेल तेवढं समजून घ्या. काही समजलं नाही, जमलं नाही तर आपला सेशन पूर्ण झाल्यावरती तुम्ही विचारू शकता. बैठक आपली फार सुंदर असायला हवी, कारण 15-20 मिनिटं बसायचं आहे. हात पाय मांडी घालून बसायलाच पाहिजे अशी काही कंडिशन नाही आहे. पाय मोकळे सोडून खाली जमिनीवरती खुर्चीवरती बसू शकता.
बसताना पाठीचा कणा ताठ, जसा आपला नॅचरल कर्व्हेचर असतो शक्यतो मेंटेन करावा. हा, म्हणजे शोल्डर हळू थोडेफार मागे जातात. तुमचे जे दोन्ही हात आहेत ते अशा प्रकारे द्रोण मुद्रा, अशा प्रकारे जसं आपण आशीर्वाद देताना ठेवतो तशा प्रकारे, आणि ते तुम्ही समोरच्या टेबलवरती ठेवू शकता किंवा तुमच्या पायावरती ठेवू शकता, गुडघ्यांवरती ठेवू शकता, थोडेसे मागे ठेवू शकता. असे थोडेसे मागे ठेवले, शोल्डर थोडेसे मागे झाले तरी चालतील, म्हणजे पाठीचा कणा सुद्धा ताठ राहतो. डोळे आपल्याला बंद ठेवायचे, अलगद बंद ठेवायचे. जेव्हा आपण श्वासावरती लक्ष देतो तेव्हा होऊ शकतं की आपलं शरीर असं थोडंसं अशा प्रकारे डोले किंवा नाही पण डोलणार, जसं काय, तर that is everything okay, normal, ठीक आहे. कारण कसं आहे, श्वास आहे ना तो आपल्या नेव्हल रिजन नाभीपर्यंत चालतो. ह्या ज्या इडा आणि पिंगळा नाडी आहे, डावी नाकपुडी, उजवी नाकपुडी, डावी नाकपुडी, या इडा पिंगळा किंवा सूर्यनाडी चंद्रनाडी या दोन नाड्या आहेत, या चालू असतात. आणि जी हिलिंगची जी नाडी आहे ती मागे पाठीच्या कण्यातून, त्याला म्हणतात सुषुम्ना नाडी. तर त्यामुळे जेव्हा आपण श्वास घेत असतो आणि रिलॅक्स असतो तेव्हा असं थोडंसं अशा प्रकारे शरीराची हालचाल, मुद्दामून काहीच करायचं नाहीये, पण जे आपोआप होत आहे ते होऊ द्या, काही हरकत नाही, त्याच्याकडे लक्ष द्या आणि श्वासावरती आपण लक्ष देऊ आणि सूचना ऐकत राहू. सगळ्यात पहिले शरीराची शुद्धी करू, शरीराचं हीलिंग करू, स्वतःबरोबर एकरूप होऊ, शरीर मन एकरूप करू आणि रिलॅक्स करू. आणि त्याच्यानंतर पूर्ण श्वासावरती लक्ष, मग प्राणायाम थोडंसं करू आणि त्याच्यानंतर मग आपण हीलिंग आणि हिलिंगच्या प्रिन्सिपलमध्ये प्रवेश करू. असा सगळा हा 15-20 मिनिटाचा प्रोसेस आहे. त्यामुळे अगदी निवांत शांत, फक्त कानावरती पडेल ते ऐका. काही सुटलं काय असतं, मन मध्ये मध्ये विचारांमध्ये भरकटतं आणि आपली लिंक एकदम तुटते. काही हरकत नाही, वाईट वाटून घ्यायचं नाही, असं होतं, मनाचा स्वभाव आहे विचार करत राहणं. जेव्हा लक्ष येईल की अरे मन माझं भरकटलं होतं, जेव्हा लक्षात येईल तेव्हा पुन्हा तिथे ज्या काही सूचना सुरू असतील पुन्हा त्या सूचनांकडे तुमचं लक्ष आणायचं आणि तिथपासून सुरू करायचं. अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही, मनाचा स्वभाव आहे, मन भरकटत राहील. तेव्हा सूचना सगळ्या पूर्ण झाल्या.